असं आहे की चंद्रहार पाटील हे आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, संयुक्त उमेदवार आहेत. शिवसेना पक्षाने त्यांना उमेदवारी दिली आहे भाजपाचा पराभव करायसाठी. तर आम्हाला माहीत नाही की कोण लोक हे काय सांगत आहे, पण सांगलीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील दोन लाख जास्त मतांनी निवडून येणार आहेत. हे सगळं बघून संजय काका पाटील आणि भाजप हताश झाली आहे, निराश झाली आहे. त्यांच्याकडे दहा वर्षामध्ये जे काम केले आहे ते बोलायसाठी काही नाही. ते एक निराधार आरोप लावतात. चार जूनला सगळ्यांना माहीत पडेल की चंद्रहार पाटील किती मताने विजयी पडले आणि संजय काका पाटीलची पराभव कसा झाली. आम्हाला पूर्ण खात्री आहे की मतदाना दिवशी तुम्ही सगळ्यांना माहीत पडेल ज्या प्रकारच्या जनतामध्ये रोष आहे, महंगाई, बेरोजगारी, नौजवानांसाठी, महिलांसाठी, आमच्या आई भगिनीसाठी ह्या भाजपा सरकारने दहा वर्षामध्ये काही काम केलं नाही. खास करून शेतकरी समाजासाठी, आमचे शेतकरी जे आमचे दैवत आहे त्यांच्यासाठी पण काही काम केला नाही. तर हा सगळं विषय निवडणुकाच्या वेळी लोक समोर घेऊन येतील आणि आम्ही चार जूनच्या निर्णयाचा वाट पाहतो.
सर, आज दुसऱ्या टप्प्यातील मतदान होत आहे, कसं पाहता?
असं आहे की आज Maharashtra मध्ये दुसऱ्या टप्प्याचं मतदान चालू आहे, ज्याच्यामध्ये अमरावती, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वाशिम या सगळ्यांच्या ठिकाण आठ जागी आमच्या राज्यामध्ये मतदान सुरू आहे. ऊन खूप आहे, लोकांमध्ये पण खूप उत्साह आहे. लोक लोकांना बदलाव पाहिजे. हे निवडणूक बदलावसाठी होत आहे. ज्या प्रकारची जुमलेबाजी, ज्या प्रकारचे अच्छे दिनचे सगळे धोरण घेऊन आले होते पंतप्रधान साहेब, सगळं खोटं ठरला. आम्हाला पूर्ण खात्री आहे की या दुसऱ्या टप्प्यामध्ये पण लोक खूप चांगल्या प्रमाणे मतदान करतील आणि तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या टप्प्यामध्ये अबकी बार भाजपा तडीपारचा जे आमचा नारा आहे ते संपूर्ण Maharashtra मध्ये जनता हे नारा लगावतील आणि चार जूनला जेव्हा निर्णय येतील तेव्हा सगळ्यांना कळेल की महाविकास आघाडी पूर्ण Maharashtra मध्ये एक मोठी ताकदीने उभा आहे.
सर, अमरावती सीट आपण कसं पाहता?
अमरावती सीट हे आमची शिवसेनेची परंपरागत सीट होती. यावेळी महाविकास आघाडी म्हणून आम्ही काँग्रेस पक्षासाठी तिथे प्रचार करत आहोत. आम्हाला पूर्ण खात्री आहे की अमरावती लोकसभेमध्ये आमचे जे काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत ते खूप चांगल्या मतांनी विजयी होतील आणि नवनीत राणा, रवी राणाचा दारुण पराभव होणार आहेत. कारण असं आहे की पाच वर्षामध्ये ज्या प्रकारचे अहंकार नवनीत राणा आणि रवी राणांनी दाखवला आहे ते Maharashtra आणि देशाला जमला नाही आणि ह्या मतदान बदलावसाठी आहे, तर बदलाव होणारच.
बच्चू कडूचे कॅन्डिडेट कुणाला?
लोकतंत्रमध्ये सर्वांना अधिकार आहे, सगळ्यांना अधिकार आहे निवडणूकमध्ये लढायची. बच्चू कडू, काँग्रेस, भाजप, शिवसेना सगळ्यांना अधिकार आहे ना, तर यावर काय बोलायचं नाही. चार जूनला तुम्हाला कळेल की आमच्या महाविकास आघाडीची कसा.